नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला स्वीट डिश दाखवणार आहे. स्वीट डिश म्हटलं तर भरपूर आयन आणि भरपूर पौष्टिक असा आपण आज हलवा बनवणार आहोत. आणि हलवा म्हटलं तर सगळ्यांनाच आवडतो आणि आपण सणासुदीसाठी म्हणजे देवाचा नैवेद्य वगैरे जर काही करायचं असेल अशा वेळेस आपल्याला गोडधोड तर बनवायचं असतंच. तर अशा वेळेस आपण सणासुदीसाठी झटकेपट बनणारा आज आपण बीटपासून हलवा बनवणार आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर जर का कोणी चॅनलवर नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या, कारण आपण कसं घरगुती रेसिपी दाखवत असतो. खूप छान छान अशा आपल्या व्हिडिओ असतात आणि अगदी सोप्या पद्धतीने असतात. आणि जेवढं आपल्या घरामध्ये जेवढे आपल्या घरामध्ये जेवढं साहित्य उपलब्ध असतील अशाच आपण साहित्यापासून व्हिडिओ बनवत असतो आणि अगदी सगळ्यांना जमतील अशा सोप्या पद्धतीने असतात आणि चविष्ट असतात आणि चवदार अशा रेसिपी बनतात. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वप्रथम हे बीट घेतलेले आहेत. ह्या बीटची आपण सालं काढून घ्यायची आहेत. मी ह्या अगोदर ही बीट आहे ही स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यानंतर ही सालं काढून घेणार सर्व आणि त्यानंतर आपण हे बीट आहे हे खिचणीने खिचून घेणार आहोत. कुठल्याही खिचणीचा तुम्ही वापर करू शकता. मोठी खिचणी म्हणजे जसे होल असेल मोठे छोटे तरी सुद्धा चालतील, असं काही नाही आहे. आता हे सर्व सालं काढते, त्यानंतर खिचून घेते. सर्व बीट आहे हे मी खिचून घेतलेलं आहे, बघू शकता मस्त असं आपण खिचलेलं आहे. आता ह्याचा आपण हलवा बनवायचा आहे, तर आता हलव्याची तयारी करूया. हलवा बनवण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सर्व मी बीट आहे हे घालून घेते. बीटला बऱ्यापैकी पाणी सुटतं, त्याच्यामुळे ह्यामध्ये मी कसलाही अजून वापर केला नाही, कारण हे बीट आहे आपल्याला ही 1-2 मिनिटासाठी हे शिजवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने बऱ्यापैकी हे पाणी आता सुटेल. तुम्हाला तर माहिती आहे बीटचा उपयोग हा भरपूर असा आहे, जेवढं बीट खाईल शरीरासाठी तेवढं चांगलं असतं. म्हणून आज मी ही बीटची रेसिपी दाखवायला लावली आहे. खास आपण बीटचा हलवा बनवायला लावला आहे आणि सगळेजण आवडीने खातील असा हा हलवा तयार होतो. आता मी मीडियम गॅसवर हे बीट आहे हे थोडंसं 1-2 ते 3 मिनिटासाठी व्यवस्थित हे शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे. 2 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण खोलून बघूया. मस्त असं बीटला वाफ आली आहे. आता बघा हा बीट आहे हे आपल्याला पुन्हा असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पॅनला लागू नये. अधूनमधून मी चमचा देखील फिरवलेला आहे. असं 2 मिनिटं व्यवस्थित असं मी परतवून घेतलं आणि मस्त अशी वाफ दिलेली आहे. बीटचा कलर देखील तुम्ही बघू शकता, थोडासा असा चेंज झालेला आहे, म्हणजे मस्त असं हे बीट आहे बऱ्यापैकी थोडंसं मी हे शिजवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मला जे आपण म्हणजे तुमच्या घरात जे उपलब्ध असेल दूध, म्हैशीचं किंवा गाईचं, ते तुम्ही घेऊ शकता. तर एक पेला जवळजवळ मी साई सागर हे दूध घेतलं आहे ते घालून घेते. त्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
आता जसं तुम्ही बीट घेतलं असेल, म्हणजे तुम्हाला जर का जास्त हलवा बनवायचा असेल तर तुम्ही दुधाचा वापर इथे जास्त करू शकता. म्हणजे जवळजवळ पाव लिटर दूध वापरलं तरीसुद्धा चालेल. मोठा पेला भरून दूध घेतलं होतं. आता हे दुधामध्ये बीट आपल्याला एक 2 ते 3 मिनिटांसाठी पुन्हा झाकण ठेवून हे मी शिजवून घेणार आहे. मीडियम गॅसवर मी 2 मिनिटांसाठी दुधामध्ये हे बीट आहे हे शिजवून घेतलेलं आहे. आता मी गॅस लो करणार आणि त्याच्यानंतर बरंचसे बीट आहे शिजायला थोडासा वेळ लागतो, तर मी हे झाकण ठेवून पुन्हा हे शिजवून घेणार आहे. 2 मिनिटांसाठी पुन्हा मी बीट आहे दुधामध्ये शिजवून घेतले. झाकण करून बघूया, मस्त अशी वाफ आली आहे बघू शकता. आणि बीट देखील बऱ्यापैकी हे शिजलेलं आहे, कलरसुद्धा चेंज झालेला आहे. ह्यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. साखर म्हटली तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता, म्हणजे जसं गोड लागेल तसं घालू शकता. पण जर का आपण माप बघितलं तर तुम्ही हे बीट ज्यावेळेस खिसता ना त्यावेळेस ते मोजून घ्यायचं. म्हणजे जर का एक वाटी असं बीट झालं असेल तर तुम्ही जवळजवळ पाऊण वाटी तुम्ही त्याच्यामध्ये साखर घालू शकता. आणि दुसरी आयडिया म्हटलं तर तुम्ही हे बीट शिजून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये असं एका ह्या पॅनमध्येच असं एका साईडला सर्व हे बीट करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे असं थोडंसं असं एक साईडला करून घ्यायचं, थोडंसं बघू शकता असा एक गोळा तयार झाला. आता साखर ह्याच्या आपल्याला निम्मे घालायची असा हिशोब पण करू शकता. आता त्या हिशोबानेच मी साखर घालणार आहे. आता बऱ्यापैकी बघू शकता हे एवढं बीट झालं तर मी एवढा निम्मे भाग हा मी साखरेचा ह्याच्यामध्ये घालणार आहे. आता ह्या साईडला मी साखर घालते, अंदाजे आपल्याला घालायची आहे, म्हणजे जसं गोड लागेल त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पुन्हा आपण साखरेचा वापर करू शकता. बघू शकता हे जेवढं मी बीट घेतलं त्या निम्मेही सेम मी साखर घेतलेली आहे. आता ही साखर आणि हे बीट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मी मिक्स करून घेते. आता साखर आणि बीट व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला पुन्हा हे साखरेमध्ये बीट आहे हे शिजवून घ्यायचं आहे. पण सगळ्यात दुसरी टीप म्हटली महत्त्वाची तर आता आपल्याला झाकण ठेवायचं नाहीये, आपल्याला बीट हे साखरेमध्ये शिजवून घ्यायचं आहे. आणि अगदीच तुम्हाला वाटलं ह्याच्यामध्ये जर का तुम्हाला अंदाज समजा येत नसेल तर तुम्ही ह्यामध्ये पुन्हा थोडंसं असं बीटाचा म्हणजे बीट खाऊन बघू शकता. म्हणजे आपण हे साखरेच्या पाकामध्ये थोडंसं बीट हे पुन्हा शिजवून घ्या, त्याच्यानंतर हे बऱ्यापैकी मुरलं जातं, त्याच्यामुळे साखरेची खूप अशी आवश्यकता लागत नाही. आता पुन्हा मी मीडियम गॅस ठेवणार आहे आणि त्यानंतर हे आपण बीट आहे हे शिजवून घेऊया. आता ह्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. ड्रायफ्रूट्स म्हटलं तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. आता मी इथे काजू घेतलेत, त्याचप्रमाणे मनुका घेतला आहेत आणि बदाम घेतलेला आहे, ते थोडेसे तुकडे करून घेतलेत ते घालते आणि मिक्स करून घेऊया. आता या साखरेला आहे ना पाणी सुटलेलं आहे भरपूर. आता हे पाणी आहे हे सर्व आपल्याला आटवून घ्यायचं आहे, त्याकरता मी मीडियम गॅस ठेवायला सांगितलं आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला ही प्रोसिजर करायचं आहे आणि मंद आचेवर तुम्ही केला तर बऱ्यापैकी वेळ जातो आणि आपला गॅस देखील संपतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला सतत गॅसजवळ उभं राहावं लागतं, त्याच्यासाठी मीडियम गॅस करूनच आपल्याला हे थोडंसं आटवून घ्यायचं आहे. हे बघा, बघू शकता जास्त काही वेळ लागत नाही आणि मस्त असं हे बीटमध्ये हे सर्व साखर ही चांगली मुरली जाते. थोडंसं मिक्स करत राहायचं जेणेकरून पॅनला लागू नये, कारण बीटला कसं एक थोडासा बीटचा स्वतःचा एक थोडासा उग्र असा वास असतो, त्याच्यामुळे काय होतं तर बरीचशी मुलं ना कच्चं बीट खायला बघत नाही आणि उकडून सुद्धा छान लागतं बीट. मी बऱ्याच वेळा उकडून भाजून असं मुलांना देत असते, पण बघू शकता बऱ्यापैकी आता हे जो आपण हलवा बनवतोय तो बऱ्यापैकी आता हे आटलेला आहे साखरेचं पाणी. अजून एक 2 मिनटं मी मीडियम गॅसवर हे परतवून घेते. आता हलवा हा आपला पूर्ण शिजून रेडी झाला आहे. आता ह्यामध्ये मी मिल्क पावडर घालणार आहे, जी माझ्याकडे घरात उपलब्ध आहे ती मिल्क पावडर मी घेतलेली आहे. जर का तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुमच्याकडे दुधाची साय असेल ती घातली तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही इथे काही नाही घातलं तरीसुद्धा चालेल, दुधावरच तुम्ही बीटचा हलवा करू शकता. पण मी इथे जवळजवळ 2 ते 3 चमचे मिल्क पावडर घेणार आहे आणि ती ह्यामध्ये घालणार आहे. म्हणजे अगदी हलवा आहे ना तो भरपूर असा टेस्टी लागतो. आता ही पावडर मी घालून घेते, मिक्स करून घेऊया. एखाद 2 मिनटं मी परतवून घेतलं आणि त्यानंतर ह्यामध्ये मी घालते वेलची पावडर, 1 चमचा तूप घालते. आता हे आपण पूर्ण पुन्हा मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर हा हलवा आहे आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. मस्त असा हलवा रेडी झाला आहे, बघू शकता खूप छान आणि कलर बघू शकता खूप सुंदर आलाय. अजून आपल्या ह्यातला बराचसा आपल्याला हा जो ओलावा आहे दिसू शकतो तुम्हाला, बघू शकता हा ओलावा आहे हा बऱ्यापैकी आटवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आता मी मंद आचेवर हा हलवा आहे हा शिजवून घेणार आहे. मुलांना सुट्टी लागलेली आहे आणि बऱ्याच वेळा मुलं कशी काहीतरी असताना भूक लागते आणि खायची इच्छा होते आणि भरपूर ते खेळत असतात. अशा वेळेस त्यांना अशा आयर्न असलेल्या जेवढे पदार्थ देतील तेवढे चांगले असतात. म्हणून तुम्ही अशा पद्धतीने बीट हे असताना हलवा करून द्यायचा. आणि बीट कसं बऱ्यापैकी शिल्लक असतं, कधी कधी कोण खात नाही आणि फ्रीजमध्ये राहिलं असेल तर आपल्याला विचार पडतो की या बीटचा काय करावं, तर असं झटकेपट असा हलवा आपण बनवून मुलांना देऊ शकतात. ह्याचा सुवास आहे ना तो खूप सुंदर येतोय, कारण आता हा जवळजवळ हलवा रेडी होतो. आणि अशा छान छान आपण स्वीट रेसिपी भरपूर आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता अजून 2 ते 3 मिनटं आपल्याला बराचसा हा ओलावा आहे हा आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी पुन्हा हे 2-3 मिनटं असं सतत फिरवत राहणार आहे चमचा, जेणेकरून ह्यातला सर्व हा जो तुम्हाला रस दिसतोय सर्व आटला पाहिजे. आता बऱ्यापैकी मी जवळजवळ हे पूर्ण हा बीटमधलं जेवढं हे ओलावा होता तेवढा सर्व हा आटवून घेतलेला आहे आणि खूप सुंदर असा हलवा हा रेडी झालेला आहे.
त्या भागामध्ये मी तुम्हाला बीटचा हलवा दाखवला आहे. चवीला एक नंबर असा लागतो. सणासुदीच्या वेळेस तुम्ही अशा पद्धतीने बीटचा हलवा बनवू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनल कोणी नवीन असतील आणि सबस्क्राईब नसेल केला तर देखील करून घ्या. भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हा बीटचा हलवा कसा करायचा तो माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. तर अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.